हॅलो नमस्कार, मी सांची. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. बरेच जण स्वतःचं घर होण्यासाठी खूप प्रयत्न करत असतात. बरेच जण कशाला, सगळेच जण स्वतःचं घर होण्यासाठी कष्ट करत असतात. कष्टाला देवाची साथ असलीच पाहिजे. नुसतं नशीब नशीब बोलून नाही चालत. तुम्ही खूप कष्ट करताय माहिती आहे, पण काही जण तर स्वतःच्या मुलांना इतर कोणाकडे ठेवून जॉबला जात असतात. आणि काही जण असेही म्हणतात, आम्ही एवढी सेवा केली, तेवढी सेवा केली, तरीही आमचं घराचं स्वप्न पूर्ण झालेलं नाही. तर स्वतःचं घर होण्यासाठी काय काय सेवा कराव्यात हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे, तर त्यांनी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा. आता डायरेक्ट मी सेवा सांगणार आहेत. आता सगळ्यात पहिलं म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी कधीही तुम्ही नवरा आणि बायकोने दोघांनी कोणत्याही जवळच्या मंदिरात, केंद्रात किंवा मठामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि जाताना एक नारळ आणि खडीसाखर घेऊन जायची आहे. त्यानंतर तो नारळ आणि खडीसाखर स्वामींपुढे ठेवून संकल्प करायचा आहे की घर होण्यासाठी आमचे प्रयत्न सफल होऊ देत, कुठलेही अडथळे येऊ देऊ नका. आणि हे केल्यानंतर मुजरा करून नमस्कार करून घरी निघून यायचं. पण महत्त्वाचं म्हणजे ही गोष्ट तुम्हाला कोणालाच सांगायची नाही आहे. आता हे केल्यानंतर जोपर्यंत तुमचं घर होत नाही तोपर्यंत जसा तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्हाला म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. मी पुढे सेवा सांगणार आहे त्या. आता ह्या सेवा कोणत्या मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिली महत्त्वाची सेवा म्हणजे प्रत्येक महिन्यात एक गुरुचरित्र पारायण करायचं आहे. पारायण करण्याअगोदर संकल्प करायचा आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही पारायणाला बसता तेव्हा तुम्हाला संकल्प करायचा आहे की तुम्ही तुमचं घर होण्यासाठी हे पारायण करत आहात असा संकल्प करायचा आहे. आणि जोपर्यंत घर होत नाही तोपर्यंत ही सेवा सुरू ठेवायची आहे. म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये तुम्हाला एक पारायण करायचं आहे. आणि दुसरी सेवा म्हणजे व्यंकटेश स्तोत्र रोज दोन वेळा वाचायचं आहे आणि घरातील सगळ्यांनी वाचलं तरीही चालेल. तुमच्या नित्यसेवेमध्ये अजून एक सेवा जी रोज घरामध्ये करायची आहे ती म्हणजे श्रीसुक्तम आणि पुरुष सुक्तमचं पठण झालंच पाहिजे. लक्ष्मी टिकून राहण्यासाठी आणि लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी जर लक्ष्मी असेल तर घर बनेल, म्हणून लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी तुम्हाला ही सेवा करायचीच आहे. तिसरी सेवा म्हणजे विश्वकर्मा चालिसा घरातल्या कर्त्या पुरुषांनी वाचायची आहे, म्हणजे पतीने वाचायचे आहे, नवऱ्याने वाचायचे आहे. आणि चौथी आणि शेवटची महत्त्वाची सेवा म्हणजे नवनाथाचे पारायण करायचे आहे. आता हे पारायण जर पत्नी करणार असेल तर तिने पारायणाला बसताना आंबाडा बांधायचा नाही, केस मोकळे ठेवायचे आहेत साडीला गाठ मारायची नाही आहे. मासिक धर्म आल्यास चार दिवसाचे वाचन दुसऱ्याकडून करून घ्यायचं आहे, खंड पडू द्यायचा नाही आहे. आणि हे पारायण नऊ दिवसाचं असतं आणि सात दिवसाचं असतं. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. श्री नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ अत्यंत श्रेष्ठ आहे. आता फक्त शुद्ध मनाने श्रद्धेने या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. कोणी सांगते म्हणून मी सांगते म्हणून असं नाही, तुम्हाला आतून वाटलं पाहिजे की हां, या सेवा केल्यानंतर मला काहीतरी फरक जाणवेल. तुमची जर तुमच्या गुरूंवरती स्वामींवरती विश्वास असेल, श्रद्धा असेल तर अर्थात तुमच्या ह्या सगळ्या सेवा केल्यानंतर तुम्हाला स्वतःचं घर होण्याचं स्वप्न नक्कीच पूर्ण होईल. असेही काही अनुभव आहेत, तुम्हाला असंच यूट्यूबवरती वगैरे सर्च केल्यानंतर तुम्हाला मिळून जाईल की अशा सेवा केल्यानंतर की असे बरेच जण आहेत की सेवा केल्यानंतर स्वतःचं घर झालं, स्वतःची नोकरी मिळाली, काही अडकलेले पैसे असतील ते आले. पण ह्या मी ज्या तुम्हाला ह्या आजच्या व्हिडिओमध्ये मी ज्या तुम्हाला सेवा सांगितल्या आहेत त्या स्वतःचं घर होण्यासाठी सांगितलेल्या आहेत. तर मनामध्ये काही न ठेवता शुद्ध मनाने अंतःकरणाने ह्या तुम्हाला सेवा करायच्या आहेत. स्वामींना प्रार्थना करायची आहे की मी आणि माझी पत्नी आम्ही दोघेही खूप कष्ट करू, पण आमच्या कष्टाला यश येऊ दे, कोणतेही अडथळे आले तर ते दूर होऊ देत, आमच्या दोघांच्याही सोबत राहा, आमच्या कुटुंबाचं रक्षण करा. आणि यात येणारे कुठलेही तुमचे मोठ्यात मोठे अडथळे असतील ते स्वामी नक्कीच दूर करतील. फक्त दोघांची सेवा मात्र रोजच्या रोज झाली पाहिजे. I hope मी दिलेल्या माहितीचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, पटकन सबस्क्राईब करा. भेटू आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.